नील काय मग
काय ना मजेत.
होय तुला आमका तर ह्या बघ कन्नड.
कर्नाटकमध्ये याच्यातला हेंका काय जर भाषा नाही कळाली तर गोंधवान मारणार. हा आम्ही
माझा भाऊ आलेला आहे हुबळीला because it's my wedding and मला आणि संदेशला बघायला.
हो तुझो भियालो हा
यालो हा.
बघ तरी तो बघ.
Make some noise, audience! That's what I call it. Grand one. Oh my God, give it up, everyone! क्या बात है, क्या बात है, संदेश.
हे आमच्या साखरपुड्यांका गाराने किती असतं?
गाराणी नारळ टीडे हय कायरत नाही यांचा.
काय गो काय आला?
थांब जरा.
हा होय आम्ही नवरी काढले.
नवरीकडचे.
नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी आज आम्ही चाललो आहोत कर्नाटक आणि हुबळीक. तर कशासाठी जाऊचा? तर त्या लग्नासाठी जाऊचा. त्यामुळे सगळी मंडळी बाहेर पडलेली आहे. नाना, मी आहे, नंदना, दीपिका, पूनमा अशी सगळी मंडळी आहे. तर आज जाऊचा आणि सकाळचं वातावरण बघा एकदम भारी आहे. धुक्या वगैरे पडला, वातावरण मस्त. बघू नंदनचा गरम अंगडा स्वेटर घेऊन ये लवकर, ये बघ गाडी ये. हां ह्या मी याला येताला. अकडे बघ, अकडे बघ, तोंड बघ, अकडे अकडे ये ये ये. हय आम्ही सोडताव तुका.
गाडी गेली.
चे त्याची गाडी वेगळी आहे दीक्षिता. तर बोलात की पुढे.
गाडी मोठी, माणसं चार.
आपल्या का
गाडी गोळी घेतलास कोणी घेऊया.
आम्ही नाही गाडी.
कोण
अगं लवकर आपण नाही तर संध्याकाळी 5 वाजतले हो. मग आपणाक माहित नाही आता तकडचा. चला इलो नीलू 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 मोठ्याच तयारीत हा.
मग लगीन झाला व्यवस्थित. मंगलाष्टक म्हणा यांका गरजच नाही.
अरे नील आला, नील नील मेन आहे. उठलं भारी झोपन थंय.
5 वाजता घरात गेले आणि 7 वाजता उठलो.
5 वाजता गेलो.
चला येवा.
गणपती बाप्पा झाली तर त्या नंदनचा दप्तरा चैन कॉलायची डायरेक्ट मान बुतूर.
बघा सलीची गाडी जाता.
म्हणा मगाशी आमचा गुळपाट बघितला.
हो
आमका बाय बाय करतो.
तो झोपलो.
दोघोली झोपलेले. मी झोपलेले माका इलो कंटाळो.
वेगळोच माणूस असतो. तू पुन्हा ना आमच्या बरोबर यायचा. Cut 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 cut. तू मावशीची जागा येऊन चालवल्या. पुष्पा घासता असता सगळी. या बघ केळला एक घेऊया. हे बघ.
काय?
या बघ समोर तुझ्या, या बघ, या बघ, गेला बघला. या बघ या.
आमच्याकडे वांडर दिले ना, अकडे केळडी दिले.
तर मंडळी आम्ही आता हॉटेलमध्ये थांबलेलो आहे, जरा आराम केला आणि आता सगळीजणं चाललो साखरपुड्या. दिवस प्रवासात कंटाळलेलो शाप, कारण सगळीजणांची हालत बेकार होती प्रवासात, त्यामुळे जास्त काय आम्ही शूट केला नाही. आणि आता ही बघा सगळी तयार झालेली आहे. जीवाच्या आकांता का बघा, याचा थोबड बघा, थोबड बघा, याचा थोबड बघा, शाप डाऊनच असता त्याची.
याची चार्जिंग शाप उतारली, त्याची फुल झाली.
<laughs> तुझी
तो शाप फुल झाली.
म्हणजे
बाय बघा, बायची एकदम याचा त्याचे उतरलंस तू.
त्याची उतारली ती आता
कधी नाही ते नाना इलेले आहेत एवढ्या ह्याच्यात
कर्नाटकात.
कर्नाटकमध्ये. ह्याच्यातला ह्यांका काय जर भाषा नाही कळाली तर गोंधवान मारणार. नील काय मग
काय ना मजेत.
उत्तप्पा वडा हे मस्त, मसाला डोसा मेन मेन खाण्याचा प्रोग्राम आहे हा. तर हे मेन मेन मामा मनोज मामा, आज भावी आमदार करू शकत त्यांका. <laughs> कुठे एवढ्या लांब, मुंबईत असतं तर मस्त मजा आली असती. काय तू, आम्ही धमाल केली नसती.
व्हायचं आमका तर ह्या बघ कन्नड.
काय हो तुझो भियालो हा.
यालो हा.
बघ तरी तो बघ.
नाही माझा गो.
हा काय ना इकडे ए इकडे बघ इकडे.
नाही माझा गो.
हा आईस लेक नाचत.
अरे.
कुठे गेली?
तर मंडळी ही सगळी लग्ना अगोदरची यांची वरात वगैरे येईल आणि घोड्यावरनं नाचवताना तर बघितलंच असाल तुम्ही, घोड्यावरनं वरात होती संदेशची आणि गाडीतून वैभवची होती आणि अशा प्रकारे चालला होता. तर ही बघा सगळी मंडळी आहेत आणि आता साखरपुडा याच्यानंतर, या सगळं झाल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर उद्या सकाळी लग्न. मंडळी लग्न बाजूकच राहुला, साखरपुडं वगैरे. पण ह्यांचा बघा, ह्या बघा इकडे ह्या खाण्याचा काम बघा, डेंजर आहे ह्यांचा, ह्या काम भारी आहे सगळ्यात. हे बघा पाणीपुरी वगैरे सगळ्या ह्याच्या मार्गारी आहेत. माका एक घेऊन ठेव.
मी नाही खायचा.
तू नाही? वा वा, तू हुशार पोरगोस ना. काय गो, काय आला?
थांब जरा.
<laughs> हा होय, आम्ही नवरी काढले.
न हे धर. नवरीकड.
<laughs>
हॅलो गाईज, मुंबईचा चेडू आज परत एकदा आलेला आहे Colours of Konkanच्या YouTube चॅनलवर. पण आज मी कोकणात नाही आली आहे, माझा भाऊ आलेला आहे हुबळीला because it's my wedding and मला आणि संदेशला बघायला.
हा आम्ही
माझं एंट्री सॉन्ग सुरू केलं होतं.
केलंच नाही.
आता फक्त मुंबईचा घोळ नाही आहे, तर सॉरी मुंबईचा चेडू नाही आहे, तर तिचा घो पण सोबत आहे.
हो पण आहे, हो बघा.
पण आता मुंबईचा चेडू हा महाराष्ट्राचा नाही राहिलेला, कर्नाटकचा झालेला आहे.
नाही नाही, कर्नाटकचा झाला आता. आता
आणि त्याचा घो बघा इकडे.
ते आता
सरप्राईज आहे तुझ्यासाठी, तू बघ आता तिकडे काय आहे ते.
हे बघा.
Make some noise, audience! That's what I call a grand welcoming for the most happening couple, Sandesh and Vaibhavi. Come on, everybody, दोनों हाथ ऊपर, दोनों हाथ ऊपर. दिल से जोरदार तालियों के साथ give it up for the couple. Woohoo! Oh my God, give it up everyone! क्या बात है, क्या बात है संदेश. Let's go, Vaibhavi. Woohoo!
ਅੱਜ ਹੋ ਗਈਆਂ ਵੇ ਰੱਬ ਦੀ ਮਹਿਰ, ਹਾਏ ਸਜਿਆ ਵੇ ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ।
Very nice, superb. All I can say is किसी का नजर ना लगे, guys. You look so absolutely stunning. Thank you so very much. Everybody!
खाण्याचो एकव मेनू सोडलेली नसलेलो होय ना. आणि अकडे डान्स चालू होते बघा. आमच्या साखरपुड्यांका 10-100 गाराने घालू कवी.
सगळे डान्स चालू होते, आम्ही खाना खाता.
हे आमच्या साखरपुड्यांका गाराने किती असतं?
गाराणी नारळ इडे हय काय येत नाही यांचा. लांब ना कर जाय, लांब जा. अरे पुढे येत नाही, पुढे जा.
नारिंगरात डान्सर मागवलात, वा वा.
कर्नाटकात.
अरे काय नाचत ते, नाचतात ते बघा. शाबास.
ए, दुसरी दुसरी. मरण गाडीत तो नेले. बघलं का नाचवलंय त्यांका ते.
नाचली आपली पोरा. आणि पूनम कुठे रे दिसली?
ठीक आहे तिथे.
ती नाचायला पण आली नाही, या बायका नाचल्या तेव्हा. तेच मजा वाटते ना पण.
मग भारी.
12 वाजता ते बाहेरची लोक पण अजून येणार, त्याच्यासाठी पण अक्षदा असणार आहे. मग जेवण, मग घरी. काय?
आता नाच नाही हा तुझो.
8 तास लागतो जाऊ.
हा, पण तरी जेवल्याशिवाय जायचं नाही. काय?
काय गो?
काय?
आता नाचा.
नाही, आता नाही, आता फक्त हळद लावायची.
झाला मग. तर मंडळी चला, नाच बघितला असेल आमचं, भारी होतो.
नाचा नको. चालेल.
आणि आता चाललो आम्ही हॉटेल का झोपाक. सकाळी उठान लवकर येऊचा लग्न आणि नंतर निघायचा असं प्रवास आहे ह्यो. तर चला जाऊया. तर मंडळी चला, अशा प्रकारे आताचा व्हिडिओ इथे थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात लग्नात. तर चला, बाय बाय.